लँड जिहाद किती लँड जिहाद झाले मोकळी जागा सरकारची धरली ताका ताबा मोकळी जागा सरकारची बघितली बांधा बसीत महाराज ज्या मोगली अवलादींच्या विरोधात लढले ज्या प्रवृत्तीच्या विरोधात लढले आज तीच प्रवृत्ती आपल्या इथं आहे तीच प्रवृत्ती आपल्या पुढे आज उभी आहे आज लव जिहाच्या घटना घडतायत छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या काळामध्ये लोकांच्या सुनेबाळक न जरी वाकड्या नजरेनं बघितलं तर त्यांनी त्यांचे हात पाय कलम केले आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे जर विचाराचे पायी असू तर मग आज पण का धर्मांतर आज पण का लवजियात होतोय आज, आज पण आपल्या मुलींच्याकडे का वाकड्या नजरेनं बघितलं जात आहे याचा विचार करण्याची वेळ आज आपल्यावरती आलेली आहे आज जर आपण हे सगळं प्रकरण बघून शांत बसत असू आज ही आपल्या कानावरती रोज प्रकरण येत आहेत मग तुम्ही घरापर्यंत वाट बघताय का गा। तुमच्या घरामध्ये हे प्रकरण घडल्याच्या नंतर तुम्ही जागा होणार आहे का आज गावामध्ये शहरामध्ये वाड्या वस्तीवरती हे सगळं लोन पोचवाय धर्मांतरणाचं आणि लव झियाच लँड झियाच किती लँड झियात झालेत मोकळी जागा सरकारची धरली टाका ताबा मोकळी जागा सरकारची बघितली बांधा बसी मोकळी जागा बघितली दादागिरी करा अरे वक बोर्डाचं तुम्ही प्रकरण बघितलं परवा लाखो एकर जमीन वक बोर्डाकडे आहे कोण म्हणतंय सत्तावीस लाख आहे कोण म्हणताय चाळीस लाख आहे मिल्ट्रीकडे जेवढी जमीन आहे रेल्वेकडे जेवढी जमीन आहे त्याच्यापेक्षा जास्त जमीन वक बोर्डाकडे आहे कुठून हे वक बोर्ड सतराशे सात ला औरंगाबेला सतराशे सात नंतर अठराशे अठरा पर्यंत नंतर इंग्रज आले इंग्रजानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत वक्फ बोर्ड नव्हतं म्हणजे काळात पण नव्हता बाहेर सत्तावन मुस्लिम राष्ट्र राष्ट्रवन मुस्लिम राष्ट्राचा विचार केला तर असा वक् बोर्डाचा जो कायदा आपल्या भारतामध्ये असं कुठल्या देशामध्ये कायदा नाही आहे एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारतामध्ये स्वतंत्र झाल्याच्या नंतर आणि तो कायदा कसला होता डेंजर त्यांनी सांगितलं हे सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका